आमच्या घरची लसूण सोलण्याची अगदी पारंपरिक ही पद्धत आहे. जास्त प्रमाणात जर लसूण सोलायचं असेल तर माझी पणजी, आजी आणि आई याच पद्धतीने लसूण सोलायच्या आणि मी सुद्धा हीच पद्धत वापरून जास्त प्रमाणातला लसूण सोलून घेते. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खूप मेहनत न घेता अगदी सोप्या पद्धतीने झटपट जास्त प्रमाणातला लसूण नख न दुखता कसा सोलायचा ते बघणार आहोत. तर यासाठी इथे मी लसूण घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी लसणाच्या या पाकळ्या किंवा कुड्या आपल्याला बाजूला करायच्या आहेत किंवा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर या लसणाच्या कुड्या तुम्ही हाताने अशा पद्धतीने मोकळ्या करून घेऊ शकता किंवा घरामध्ये जर ॲल्युमिनियमचा किंवा स्टीलचा जो बत्ता असतो त्याने अगदी हलकासा मार दिला किंवा अगदी लाटण्याने जरी हलकासा मार दिला तरी या कुड्या अगदी सहज बाजूला होतात. कुड्या अशा मोकळ्या केल्यानंतर यातील खराब झालेला सुकलेला लसूण त्याचबरोबर लसणामधला हा काडीचा भाग सगळा आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे. सगळ्या लसणाच्या कुड्या अशा मोकळ्या करून घेतल्यानंतर लसणाची थोडीशी सालसुद्धा निघते, तर ही साल आपल्याला पाखडून बाजूला करून घ्यायची आहे. लसणाची साल पटकन निघण्यासाठी लसूण असा भरीव आणि मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे. तर हा लसूण मी पाखडून घेतलेला आहे आणि यातील साल बाजूला केलेली आहे. तर आता जास्त मेहनत न घेता झटपट ही लसणाची साल निघावी यासाठी घरातीलच दोन खास गोष्टी आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत, ज्या वापरल्यामुळे ही लसणाची साल अगदी झटपट निघते. तर त्यातील पहिली गोष्ट आहे तेल. स्वयंपाकासाठी जे तेल आपण वापरतो ते तेल आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर अगदी 1 ते 2 चमचे तेल आपल्याला लागणार आहे. सुरुवातीला 1 चमचा तेल मी घातलेलं आहे आणि तेल अशा पद्धतीने या लसणाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. लसणाच्या प्रत्येक कुडीला हे व्यवस्थित असं तेल चोळून घ्यायचं आहे. तर इथे मी अगदी चमचाभर तेल घातलेलं आहे आणि हे तेल थोडंसं मला कमी वाटते तर अजून एक अर्धा चमचा तेल मी यामध्ये घालते. अगदी 1 ते 2 चमचे तेल पुरेसं होतं. तर तुमचा जर लसूण यापेक्षा जास्त असेल तर तेल थोडंसं जास्त लागू शकतं. आता तेल हे पुरेसं आहे ओळखायचं कसं, तर हाताने आपण या लसणाच्या कुडीला तेल चोळल्यानंतर आपल्या लक्षात येतं की प्रत्येक कुडीला हे तेल व्यवस्थित लागलेलं आहे. इतकंच तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण यामध्ये घालणार आहोत ते म्हणजे ज्वारीचं पीठ. तर इथे मी 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर या पिठाचं किंवा तेलाचं असं प्रमाण नाही आहे, गरजेनुसार आपल्याला हे वापरायचं आहे. म्हणजे या लसणाच्या कुडीला या दोन्हीचं व्यवस्थित कोटिंग आलं पाहिजे इतकं हे पीठ आणि तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. तर आता हे लावलेलं पीठसुद्धा या लसणाला आपण व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तर ही लसणाची साल पटकन निघण्यासाठी या दोन गोष्टीचा काय फायदा होतो, तर तेलामुळे ही लसणाची साल उन्हामध्ये अगदी कुरकुरीत अशी वाळली जाते आणि ती पटकन निघायला मदत होते.
पण तेलकटपणामुळे निघालेली लसणाची साल आपल्याला पटकन बाजूला करता येत नाही, यासाठी आपल्याला हे पीठ घालायचं आहे. म्हणजे या पिठामुळे तेलाचा तेलकटपणा कमी होतो आणि साल पटकन बाजूला व्हायला मदत होते. तर आता हे पीठ बघा व्यवस्थित मी चोळून घेतलेलं आहे आणि पीठ बरोबर आहे ओळखायचं कसं, तर पीठ चोळून घेतल्यानंतर लसूण थोडासा बाजूला करून बघायचा आहे. जास्तीचं पीठ जर हलकंसं खाली दिसत असेल तर पीठ बरोबर आहे असं ओळखायचं. जर खाली पीठ शिल्लक दिसत नसेल तर अजून थोडंसं पीठ यामध्ये टाकून तुम्ही हे चोळून घेऊ शकता. पीठ थोडंसं जास्त झालं तर काही हरकत नाही, पण कमी पडू देऊ नका. तर आता हा लसूण उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवायचा आहे आणि अगदी पातळ असा थर एखाद्या कापडावरती तुम्ही पसरवून दिलात तर अगदी 2 ते 3 तासामध्ये या लसणाची साल अगदी कुरकुरीत अशी वाळली जाते किंवा सुकली जाते आणि ती पटकन सोलायला मदत होते. तर इथे साधारण 11च्या दरम्यान हा लसूण मी उन्हामध्ये ठेवलेला आहे. थोडासा जाडसर थर आहे, सुपामध्ये हे मी ठेवलेलं आहे. तर संध्याकाळी 4च्या आसपास हा लसूण मी काढून बघते. तर हा लसूण अगदी पातळ पसरवून घेतला तर अगदी 2 ते 3 तास तुम्ही हा उन्हामध्ये ठेवू शकताय आणि जाडसर असा थर दिला तर अगदी 3 ते 4 तास तुम्ही हा उन्हामध्ये ठेवला तरी चालू शकतं. तर इथे मी संध्याकाळी हा लसूण काढून घेतलेला आहे आणि लसूण काढल्यानंतर अशा पद्धतीने हाताने थोडंसं चुरून किंवा चोळून बघायचं आहे. तर हा लसूण चोळत असताना या लसणाची साल अशा पद्धतीने निघायला हवी, म्हणजे हा लसूण आपला व्यवस्थित सुकलेला आहे किंवा वाळलेला आहे. तर आता एक अगदी सोपी ट्रिक वापरून हा लसूण आपण सोलून घेणार आहोत. तर इथे आपल्याला लागणार आहे कापडी पिशवी. तर इथे आपल्याला शक्यतो कापडी पिशवीच वापरायची आहे आणि या पिशवीमध्ये हा सगळा लसूण भरायचा आहे. तुमचा लसूण जर जास्त प्रमाणात असेल तर 2 ते 3 वेळेला तुम्ही थोडा थोडा लसूण घेऊ शकता. पिशवीमध्ये असा लसूण भरून घेतल्यानंतर पिशवीचं तोंड बंद करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही गाठ मारून घेऊ शकता किंवा पिशवीला पीळ देऊन हातामध्ये घट्ट पकडून घेतला तरी चालू शकतं. तर आता ही पिशवी अशा पद्धतीने पकडायची आहे आणि ही आता पिशवी आपल्याला थोडीशी आपटून घ्यायची आहे. तर हा लसूण अगदी चेचलला गेला पाहिजे, इतकं जोरात सुद्धा आपटायचं नाही आहे, पण साल निघाली पाहिजे इतकं आपल्याला हे आपटून घ्यायचं आहे. तर 8 ते 10 वेळेस आपण ही पिशवी अशा पद्धतीने आपटून घेणार आहोत. तर ही पिशवी एकाच ठिकाणी न आपटता पिशवी अशा पद्धतीने फिरवत राहायची आहे किंवा याची बाजू बदलून आपण ही पिशवी आपटून घेणार आहोत. म्हणजे सगळ्या लसणाला व्यवस्थित मार बसला पाहिजे आणि त्याची जी साल आहे ती हलकीशी मोकळी व्हायला किंवा सैल व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने आपटून झाल्यानंतर लसणाची पिशवी अशा पद्धतीने थोडीशी चोळून घ्यायची आहे, म्हणजे आपण जशी कणिक मळतो त्या पद्धतीने ही चोळून घ्यायची आहे. म्हणजे सैल झालेली जी लसणाची साल आहे ती अशा पद्धतीने चोळल्यामुळे बाजूला होते. तर अगदी 1 ते 1.5 मिनिट ही पिशवी मी अशा पद्धतीने चोळून घेतली आणि आता ही पिशवी आपण सोडून बघूयात. तर इथे तुम्ही हा लसूण बघू शकताय, लसणाची बरीचशी साल निघालेली आहे आणि बराचसा लसूण सोलल्यासारखा दिसतोय, काही लसूण शिल्लक आहे. तर हा राहिलेला लसूण हाताने तुम्ही अशा पद्धतीने थोडासा चोळून घेतला तर राहिलेल्या लसणाची साल सुद्धा व्यवस्थित निघू शकते. तर आता या लसणातील साल बाजूला करण्यासाठी आपल्याला हा लसूण पाखडून घ्यायचा आहे.
तर हा सगळा लसूण पाखडून झाल्यानंतर हा लसूण मी तुम्हाला थोडासा जवळून दाखवते. तर तुम्ही बघू शकताय बराचसा लसूण याच्यातील सोललेला दिसतोय, काही लसूण शिल्लक आहे. अर्ध्यापेक्षा जास्त लसूण हा सोलला गेलेला आहे. तर खूप जास्त मेहनत न घेता अगदी पटकन हा लसूण आपण सोलून घेतलेला आहे. आणि जो साल न निघालेला लसूण आहे तो तुम्ही हाताने हलकसं जरी चोळून घेतला तर याची साल व्यवस्थित निघते, कारण या लसणाची साल व्यवस्थित वाळलेली आहे. तर आता याच्यातील सोललेला जो लसूण आहे तो आपल्याला वेचून बाजूला काढून घ्यायचा आहे. तर हे काम तुम्ही घरातील लहान मुलांना सुद्धा लावू शकताय, अगदी पटकन ते करतील. तर इथे मी सोलला गेलेला लसूण अशा पद्धतीने सगळा वेचून घेतलेला आहे आणि अर्ध्यापेक्षा जास्त लसूण हा सोललेला निघालेला आहे. तर हा साल निघालेला वेचून काढलेला लसूण मी बाजूला ठेवते आणि हा शिल्लक राहिलेला लसूण तुम्ही अशा पद्धतीने हाताने चोळून घेतला तरी याची साल व्यवस्थित निघते, पण यामध्ये थोडीशी मेहनत आहे. तर पुन्हा एकदा हा राहिलेला लसूण मी पिशवीमध्ये भरून घेते आणि बडवून घेते. तर हा लसूण मी वर्षभराचा साठवणीचा तिखट मसाला किंवा चटणी बनवण्यासाठी सोलून घेते. तुम्ही याच पद्धतीने कुठल्याही गोष्टीसाठी लागणारा लसूण अशा पद्धतीने सोलून घेऊ शकताय. अगदी थोड्या प्रमाणात जरी लसूण असेल तरी तुम्ही या पद्धतीने सोलून घेतला तरी चालू शकतं. तर पुन्हा एकदा हा लसूण छान बडवून घेतला आणि हाताने अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आहे. यामुळे अर्धवट सोलला गेलेला लसूण पूर्णपणे सोलला जातो. तर इथे बराचसा लसूण सोलला गेलेला आहे आणि याची सालसुद्धा निघालेली आहे. तर हा लसूण पुन्हा एकदा आपल्याला पाखडून घ्यायचा आहे. पाखडून घेतल्यानंतर साल निघालेला किंवा सोलला गेलेला लसूण पुन्हा एकदा आपण वेचून घेणार आहोत. सगळा सोलला गेलेला लसूण वेचून घेतला आणि आता अगदी थोडासा लसूण शिल्लक राहिलेला आहे. तर राहिलेला लसूण या पद्धतीने मी हाताने चोळून घेते आणि याची साल अगदी सहज निघली जाते. तर राहिलेला थोडासा लसूण तुम्ही या पद्धतीने हाताने चोळून घेऊ शकता किंवा पुन्हा एकदा पिशवीमध्ये घालून बडवून घेतला तरी चालू शकतं. पाखडून पुन्हा एकदा सोलला गेलेला लसूण निवडायचा आहे आणि राहिलेला लसूण हाताने चोळून किंवा पिशवीमध्ये बडवून पुन्हा एकदा पाखडून वेचून घ्यायचा आहे. याच पद्धतीने राहिलेला सगळा लसूण आपल्याला सोलून घ्यायचा आहे. शेवटी अगदी थोडासाच राहिलेला लसूण तुम्ही हाताने अशा पद्धतीने सोलून घेऊ शकताय, अगदी सहज याची साल निघून जाते. तर इथे सगळा लसूण सोलून झालेला आहे. अगदी स्वच्छ पांढरा शुभ्र असा हा लसूण आपला अगदी सोप्या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये सोलून झालेला आहे. तर आता अगदी शेवटी एखाद्या स्वच्छ कापडाने हा लसूण पुसून घ्यायचा आहे, कारण लसूण सोलण्यासाठी आपण या लसणाला पीठ लावलं होतं, तर पिठाचा सगळा अंश निघून जाण्यासाठी हा लसूण अशा पद्धतीने पुसून घ्यायचा आहे. तर इथे अगदी कमी मेहनतीत झटपट खूप सोप्या पद्धतीने हा लसूण सोलून झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने असा लसूण सोलून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.